जन्माष्टमीची रात्र होती. अनामिक लेखकाची ही साहित्य संपदा आपल्यासाठी मी ध्वनिमुद्रित करतोय. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया जन्माष्टमीची रात्र होती. लखनौच्या गोमतीनगरमधल्या विपुल खंडात दिवे लुकलुकत होते. भजनांचा गजर सुरू होता आणि प्रत्येक घरात आनंदाचा उत्सव साजरा होत होता. त्याचवेळी एक निरागस खळखळून हसणारा मुलगा, केवळ तीन वर्षांचा कार्तिक, आपल्या छोट्याशा जगात खेळत होता. पण कुणाला ठाऊक होतं पण कुणाला ठाऊक होतं की काही क्षणातच त्यांच्या घरातला हशा किंकाळ्यांमध्ये आणि हुंदक्यांमध्ये बदलून जाईल. खेळता खेळता कार्तिकचा पाय घसरला आणि तो वरून थेट वीस फूट खाली कोसळला. खाली त्याची वाट पाहत होती ती टोकदार लोखंडी ग्रील. त्या लोखंडी ग्रीलनं निर्दयपणे त्याच्या छोट्याशा डोक्यात आरपार भोसकलं. क्षणातच दृश्य असं झालं की पाहणाऱ्यांचं हृदय दडपून गेलं. आईच्या आर्त किंकाळ्या, वडिलांचा कोसळणारा धीर आणि शेजाऱ्यांची थिजलेली नजर. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, आता फक्त एखादा चमत्कारच या बाळाला वाचवू शकेल. त्वरेनं वेल्डरला बोलावण्यात आलं. ग्रिल कापण्यात आली. रक्तानं माखलेलं निरागस बाळ लोकांनी उचलून रुग्णालयात धाव घेतली, जिथं त्यांना सांगण्यात आलं पंधरा लाख रुपये लागतील. हे ऐकून त्यांच्या डोळ्यातनं आशाही निसटली आणि अश्रूही. अर्धी रात्र हताश आईवडिलांनी कार्तिकला घेऊन किंग जॉर्ज मेडिकल युनिव्हर्सिटीत प्रवेश केला. डॉक्टरांनी मुलाची अवस्था पाहिली तेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये काही क्षणांसाठी पूर्ण शांतता पसरली. जणू तिथं उपस्थित प्रत्येकाचा श्वासच थांबला होता. इतकं छोटं डोकं, त्यात आरपार घुसलेली लोखंडी सळई. जणू नियतीनं या लहानग्या जीवाशी निर्दयी खेळ खेळला होता. ही शांतता तोडत पुढं आले डॉक्टर अंकुर बजाज. त्यांचे हात थरथरत नव्हते, पण त्यांच्या डोळ्यांच्या मागं वेगळाच वेदनेचा सागर दडलेला होता. थोड्याच वेळापूर्वी त्यांची आई कार्डिओलॉजी वॉर्डमध्ये जीवन मृत्यूच्या संघर्षात होती. तीन स्टेंट बसवले गेले होते. प्रकृती गंभीर होती. एका बाजूला आपल्या आईचा धडधडता श्वास आणि दुसऱ्या बाजूला कार्तिकचं धडधडतं हृदय.
पण डॉक्टर अंकुर यांनी पेशा नव्हे तर मानवतेची निवड केली. अर्ध्या रात्री ट्रॉमा सेंटरमध्ये सहा तास लांबलेली शस्त्रक्रिया, ज्यात प्रत्येक क्षणाला मृत्यूची सावली डोकावत होती. डॉक्टरांचा उघडणारा घाम, मशीनचे सततचे आवाज आणि आईवडिलांचा रोखलेला श्वास, क्षणोक्षणी वेळच जणू थांबला होता. आणि मग मग पहाटेच्या पहिल्या किरणाआधीच तो चमत्कार घडला. लोखंडी सळई कार्तिकच्या डोक्यातनं वेगळी झाली. त्याचं हृदय धडधडत होतं, त्याचा श्वास सुरू होता, त्याच्या डोक्यात अजूनही भविष्याचं स्वप्न चमकत होतं. हे फक्त एक ऑपरेशन नव्हतं, हे तुटलेल्या विश्वासाला जोडण्याचं कथानक होतं. ही ती गोष्ट होती जिथे विझणाऱ्या दिव्याला वादळापासून वाचवलं गेलं. डॉक्टर अंकुर बजाज यांच्याबरोबर doctor B K Ojha, doctor Saurabh Raina, doctor Jason, doctor Basu आणि anaesthesia team, doctor Kushwaha, doctor Mayank Sachan आणि डॉक्टर अनिता यांनी मिळून अशक्य ते शक्य करून दाखवलं, तेही फक्त पंचवीस हजार रुपयात. ही खरी घटना मित्रांनो शेअर करा, जेणेकरून लोकांना डॉक्टर अंकुर बजाज यांच्याविषयी माहिती होईल. आज लोक म्हणतात की डॉक्टर फक्त पैशांशी जोडलेले असतात, पण पण आपण कार्तिकची ही कहाणी लक्षात ठेवली पाहिजे, कारण कुठंतरी एखादा डॉक्टर आजही एखाद्या मध्यरात्रीच्या अंधारात प्रकाशाची ज्योत बनून उभा आहे आणि एखाद्या तुटलेल्या घराला परत जीवन देतोय. जन्माष्टमीची रात्र होती. या सत्यकथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक अनामिक, सौजन्य डॉक्टर संजय पुजारी, लोणावळा. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.